नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागील काही वर्षांपासून महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये कपाशी पिकावर टोबॅको स्ट्रीक विषाणू म्हणजेच TSV या रोगाचा प्रादुर्भाव वाढतोय. यावर्षी सुद्धा या रोगाचा प्रादुर्भाव दिसतोय. TSV रोग कशामुळे होतो, त्याची लक्षणं कोणती आणि याच्या प्रतिबंध आणि व्यवस्थापनासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. सुरुवातीला आपण पाहूयात कपाशीवर TSV रोगाचा प्रादुर्भाव कशामुळे होतो आणि याची लक्षणं कशी ओळखायची. TSV रोग टोबॅको स्ट्रीक विषाणूमुळे होतो. गाजर गवत, चाकवत यांसारख्या तणांवर हे विषाणू तग धरून राहतात. तणांवरील विषाणूंचा प्रसार फुलकिड्यांच्या माध्यमातून होतो. शिवाय रोगग्रस्त पिकांवरील विषाणू फुलकिडे दुसऱ्या पिकांवरही पसरवतात. बदलतं वातावरण, पावसाचा खंड, नत्रयुक्त खतांचा शिफारशीपेक्षा जास्त वापर आणि कीटकनाशकांचा अतिवापर यामुळे रोगाला पोषक वातावरण मिळतं आणि फुलकिड्यांचा परिणाम झपाट्याने होतो. ही फुलकिडे पानाच्या खालच्या बाजूस लपून पानातील रस शोषतात. आता याची लक्षणं काय आहेत ते पाहूया. या रोगामुळे पानावर सुरुवातीला पिवळे डाग किंवा ठिपके दिसायला लागतात. नंतर हे डाग जांभळ्या रंगाचे होतात. पानाच्या देठातील पेशींचा नाश झाल्यामुळे रेष तयार होतात. यामुळे झाडाला पाते आणि फुलं कमी प्रमाणात लागतात. जास्त प्रादुर्भाव झाल्यावर पानं, शेंडे आणि पाते वाळून जातात. आता या रोगाचं व्यवस्थापन कसं करावं ते पाहूयात. TSV हा रोग विषाणूजन्य असल्यामुळे प्रतिबंधात्मक उपाय प्रभावी ठरतात. कपाशीवरील फुलकिडीद्वारे या रोगाचा प्रसार होत असल्यामुळे एकात्मिक व्यवस्थापन केल्याने विषाणू आणि फुलकिडे दोघांवर नियंत्रण मिळवता येतं. यासाठी प्रादुर्भाव झालेली झाडे तात्काळ काढून नष्ट करावीत. शेतातल्या तसंच आजूबाजूच्या बांधावरच्या तण, विशेषतः गाजर गवत, चाकवत काढून टाकावं. शेतामध्ये वेळेवर खुरपणी व कोळपणी करावी, यामुळे तणांचा बंदोबस्त होतो. तसंच फुलकिड्यांच्या पिल्लांची शेवटची अवस्था जमिनीत कोशावस्थेत राहते. ही अवस्था कोळपणी व खुरपणी केल्यामुळे नष्ट होते. खतांच्या बाबतीत शिफारशीपेक्षा जास्त नत्रयुक्त रासायनिक खतांचा आणि संप्रेरकाचा वापर करू नये. पिकांचं नियमित निरीक्षण करत राहावं. यासोबतच एकरी 20 पिवळे व निळे चिकट सापळे लावल्यास फुलकिड्यांवर नियंत्रण मिळवता येईल. रासायनिक फवारणीसाठी प्रति 10 लिटर पाण्यात फ्लोनिक ॲमिड 50 WG म्हणजेच पाण्यात विरघळणारे दाणेदार कीटकनाशक 3 ग्रॅम किंवा डायनोटेफ्युरॉन 20 SG म्हणजेच पाण्यात विरघळणारे दाणेदार कीटकनाशक 3 ग्रॅम किंवा बुफ्रोफेझिन 25 SC 20 milli किंवा स्पायनेटोरम 11.7 SC 8 milli किंवा डायफेन्थ्युरॉन 50 WP म्हणजेच वेटेबल पावडर 12 ग्रॅम मिसळून फवारावं. या फवारण्या करताना कोणती काळजी घ्यावी हेही पाहूयात. पेट्रोल आधारित पंपासाठी वरील प्रमाण 3 पट करावं. फवारणी करताना सुरक्षेची योग्य काळजी घ्यावी, म्हणजेच हात मोजे, तोंडाला मास्क घालावा. फवारणी करताना एका वेळी एकाच कीटकनाशकाची फवारणी करावी. शक्यतो गरजेनुसार कीटकनाशकाची आलटून पालटून फवारणी करावी. फवारणीसाठी कीटकनाशकाची मिश्रणे करू नये. तसंच कीटकनाशकासोबत कोणत्याही प्रकारचे विद्राव्य खते, संप्रेरके मिसळू नये. फवारणीसाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्याचा साधारणतः सामू 5 ते 7 असावा. या उपाययोजना तात्काळ केल्यास कपाशीवरील विषाणूजन्य रोगांचा बंदोबस्त शेतकरी यशस्वीरित्या करू शकतात. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.